देण्याबद्दलचं काही नाही, पण तुझी सून आहे ना, ती लय आगाऊ आहे म्हणते. कुठं आम्ही शिव्या खाऊ?
रेल्वे ट्रॅक आहे. आपण
द्यायला काय नाही, पण तुझ्या सुनेच्या शिव्या कुठे खाऊ?
बघू शकता माथेरानचा ट्रॅक आहे आणि
नाही नाही, गाव जारी बाबू.
चालत आपण
रिक्षा नाही मिला ना.
हे रेल्वे ट्रॅक आहे आणि या भागातून आपण बघू शकता की नाही का शॉर्टकट झाडी
मागतात खरं, त्यांच्या सुना शिव्या घालतात, द्यायला काय नाही खरं.
बघू शकता.
हो, ती मंकी पॉईंट काय तिथली म्हातारी होती, ती बोलते मला रवा आणून दे बनवून.
परत
म्हणजे देण्याबद्दलचा प्रश्न नाही, सून आपल्याला शिव्या घालत.
आज आपण माथेरानच्या ट्रॅकचा अनुभव घेऊया आणि आपण बघू शकता या डोंगर दर्या किती खोलखोल आहेत, किती खोल आहेत आणि बघू शकता आपण इथून किती मोठ्या खोल दऱ्या आहेत या. आणि हा ट्रॅक आहे, या ट्रॅकच्या माध्यमातून बघा किती खोल अशा दऱ्या आहेत. आणि ही आगीन गाडीची ट्रॅक आहे, जो गेल्या वेळेस या भागातून नव्हतो गेलो, तर ते आता हे बघा झाडी डोंगर आणि बाहेर 47 ते 43 टेम्परेचर आहे, पण इथं गारवा जाणवते. एवढ्या मोठ्या झाडे वगैरे असल्यामुळे या भागात खूप मोठ्या प्रमाणात गारवा जाणवते. समोरून जरी असलं आणि आपण बघू शकता की गाडी पण आलेली, गाडी आली हो.
बाजूला हो, तिकडे पुढे जाऊ.
आपण जी माथेरानची जी गाडी आहे ती गाडी आपल्याला बघायला मिळते. इथून 188 NM सुंदरसं असं बसण्याचं ठिकाण आपण बघू शकता.
जाळीवाले घालायचे ना आणि पण
ही गाडी आली.
त्यांनी पण असे माती जाते ना, ते बाई असं फाटायला लागले रे पाय. तुझे तरी आता बरं आहेत माझे पण. तू घातलं तर पॅन्ट.
आणि आपण बघू शकता माथेरानची जी गाडी निघाली. खूप सुंदर बघू शकता गाडी ही आहे. ज्या गाडीत मागं आम्ही शूटिंग केली होती, आज ती गाडी आम्हाला चालताना दिसत आहे. आपण बघू शकता.